नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यामध्ये लेंडी धरणामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. यामध्ये शेतीसह पशु तसेच 5 नागरिकांचा मृत्यू देखील झाला आहे. याचाच आढावा घेण्यासाठी नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे आणि खासदार अशोक चव्हाण यांनी अतिवृष्टी भागाची पाहणी केली असून लवकरात लवकर पंचनामे करण्याचे आदेश त्यांनी प्रशासनाला दिले आहेत.
मी प्रतिक्रिया देतोय, प्रश्नोत्तर करत नाही आहे.
सर, अखेर मुंबई अध्यक्षपदासंदर्भातली प्रतीक्षा संपलेली आहे. अमित साटम आता नवे अध्यक्ष मुंबईला मिळालेले आहेत. काय?
गेला एक प्रदीर्घ काळ सन्माननीय श्री आशिष शेलारजी यांनी मुंबई विभागाचं अध्यक्षपद अतिशय समर्थपणे सांभाळलं. 2017च्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, लोकसभा विधानसभेच्या निवडणुका असतील, त्यात अतिशय उत्तम काम त्यांनी केलं. मध्यंतरीच्या काळात जेव्हा ते मंत्री होते त्या काळामध्ये मंगलप्रभात लोढाजींनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं मुंबई अध्यक्षाचा कार्यभार हा सांभाळला आणि पुन्हा आशिषजींकडे मुंबई अध्यक्षपदाची धुरा आली आणि त्यांच्या नेतृत्वात मुंबईमध्ये भाजपला विधानसभेमध्ये अतिशय चांगलं यश मिळालं आणि भारतीय जनता पक्षाने मुंबईतली नंबर 1ची पार्टी म्हणून पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध केलं. आणि आता नवीन संघटनात्मक रचनांमध्ये आशिषजींकडे आता मंत्रिपदाचा भार आलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने आपला नवीन अध्यक्ष मुंबईकरता निवडलेला आहे. आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांनी कोर कमिटीच्या सर्व सदस्यांशी चर्चा करून आणि वरिष्ठांशी चर्चा करून श्री अमित साटम जे आमदार आहेत, 3 वेळा आमदार म्हणून निवडून आले, त्यापूर्वी नगरसेवक म्हणूनही काम केलेलं आहे आणि भारतीय जनता पक्षामध्ये एक प्रदीर्घ अशा प्रकारचा त्यांचा कार्यकाळ राहिलेला आहे.
संघटनात्मक अनेक जबाबदाऱ्या यापूर्वी देखील त्यांनी पार पाडलेल्या आहेत आणि विधानसभेमध्ये एक अभ्यासू आणि आक्रमक अशा प्रकारचा आमदार म्हणून त्यांची प्रतिमा आहे. विशेषतः मुंबईच्या प्रश्नांची जाण आणि ते प्रश्न सोडवण्याकरता जी काही कल्पकता पाहिजे ती देखील त्यांच्याकडे आहे आणि मला विश्वास आहे की आता निश्चितपणे येत्या काळामध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी मुंबईमध्ये आपली घोडदौड ही राखेल आणि पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीचीच सत्ता येईल हा विश्वास मला आहे आणि त्याकरता सर्व प्रकारच्या संघटनात्मक जबाबदाऱ्या ते निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं पार पाडतील. मुंबईतले सर्व ज्येष्ठ नेते त्यांच्या पाठीशी आहेत, महाराष्ट्रातलेही सर्व ज्येष्ठ नेते, अध्यक्ष, पूर्व अध्यक्ष सगळे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की यावेळी त्यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईत भाजपा एक नवीन रेकॉर्ड तयार करेल आणि त्याकरता श्री अमित साटम यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि एक उज्ज्वल कारकीर्द त्यांची असावी अशा प्रकारची प्रार्थना ईश्वराच्या चरणी करतो. धन्यवाद. हम सभी लोग ये जानते हैं कि पिछले दीर्घकाल से सम्माननीय आशीष शेलार जी ने मुंबई के अध्यक्ष पद की बागडोर बहुत यशस्वीता के साथ संभाली. कई महत्वपूर्ण चुनाव उनके नेतृत्व में भारतीय जनता पार्टी जीती. विशेष रूप से 2017 का महानगर पालिका का चुनाव मुंबई भाजपा के लिए एक नई उड़ान का चुनाव था. विधानसभा का चुनाव भी तीसरी बार भारतीय जनता पार्टी ने ये साबित किया कि भारतीय जनता पार्टी ही मुंबई की सबसे बड़ी पार्टी है. बीच का एक समय ऐसा भी था कि जब आशीष जी मंत्री थे और मंगल प्रभात जी ने बहुत ताकत के साथ ये जिम्मेवारी संभाली थी और उन्होंने भी मुंबई भाजपा को बल दिया. और अब नई संगठनात्मक व्यवस्था में महाराष्ट्र के भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष रविंद्र चव्हाण जी ने कोर कमेटी के साथ, मुंबई के प्रमुख नेताओं के साथ और राष्ट्रीय भारतीय जनता पार्टी के साथ चर्चा करके हमारे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री नड्डा जी तथा शीर्ष के सभी नेताओं के साथ संवाद करते हुए ये तय किया कि अब मुंबई भारतीय जनता पार्टी की जिम्मेदारी नए व्यक्ति के हाथ में दी जाएगी और सबने मिलकर विधायक अमित साटम इनके नाम को चुना और आज अध्यक्ष जी ने उनके नाम की घोषणा की है. मैं उनको बहुत बहुत बधाई देता हूं. अमित साटम जी ये विधानसभा में एक बहुत ही मुखर विधायक के रूप में प्रसिद्ध है और अपने अभ्यास के बलबूते और अपनी आक्रामकता के बलबूते उन्होंने एक अपनी अलग प्रतिमा तैयार की है. 3 बार मुंबई से वो विधायक के रूप में चुनकर आए. उससे पहले कॉरपोरेटर के रूप में बीएमसी में भी उन्होंने काम किया है. संगठन में अलग अलग पदों पर उन्होंने काम किया है. भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता से लेकर नेता तक ऐसा एक उनका प्रवास रहा है और मेरा विश्वास है कि उनके नेतृत्व में भारतीय जनता पार्टी मुंबई में नई ऊंचाइयों को छुएगी. इस महानगरपालिका के चुनाव में भारतीय जनता पार्टी अपना ही रिकॉर्ड तोड़ेगी और मुंबई में महायुति की सत्ता लाने के लिए उनका नेतृत्व ये बहुत कारगर सिद्ध होगा. एक अच्छी टीम को लेकर वे जल्द ही आगे बढ़ेंगे, इसलिए हम सभी की ओर से और मुंबई के तमाम कार्यकर्ताओं की ओर से मैं उनको बहुत बहुत बधाई देता हूं.
सर, राज्य से लेकर देश तक वोट चोरी को लेकर विपक्ष लगातार हमला कर रहा है. राज्यों में केंद्रों ये वोट चोरी को लेकर सरकार बनाई गई, कैसे देखते हैं विपक्ष का आरोप को?
देखिए, मैंने पहले ही कहा है कि राहुल गांधी जी ये सीरियल लायर है, ये लगातार झूठ बोलते हैं. और अब मुझे बड़ा दुख है कि हमारे महाराष्ट्र के नेताओं को भी अचानक सपना पड़ा है कि राहुल गांधी ही सच बोल रहे हैं, इसलिए उनके झूठ में अब इनका भी झूठ मिल रहा है. लेकिन झूठ की कोई बुनियाद नहीं होती, झूठ का किला ढह जाता है. और जब तक ये नहीं जानेंगे कि जनता में जाकर जनता का वोट जीतना पड़ता है, जनता का विश्वास जीतना पड़ता है, तब तक ये अपने आप को समझा रहे हैं. इसलिए मैंने कल भी कहा कि दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब, ऐसा मैं इनको समझाना चाहता हूं.
महानगरपालिका निवडणुकीआधीच मुंबई भारतीय जनता पार्टीमध्ये मोठा बदल झाला आहे. मंत्री आशिष शेलार यांना मुख्य अध्यक्षपदावरून हटवण्यात आले असून आमदार अमित साटम हे नवे मुंबई भाजप अध्यक्ष बनले आहेत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आमदार प्रवीण दरेकर यांनीही अध्यक्षपदापासून दूर ठेवण्यात आले आहे.
पाणी वाढलं होतं, परंतु 10 दरवाजे बंद होते असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यात मी काही तिथे नव्हतो. तर ते आपण ती मंत्री महोदयांना कळवल्यानंतर त्याला आपण कामावरून कमी केलं त्याला सध्या आपण, आणि मुख्य अभियंत्याला नेमलेलं आहे. आणि ज्या ज्या गतीनं पाणी येत होतं त्या गतीनं डिस्चार्ज होत नव्हतं, त्याच्यामुळे ही पातळी वाढली.
सर, आमचे ते IAS लेवलचे मोठे शिकलेले लोक आहेत, आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला. जर पाणी कितीही आलं असेल, त्यांनी योग्य ते नियोजन केलंच असेल की एवढं पाणी.
पाणी जास्त भरलं ते पाण्याचं पूर्ण खाली कुठं जाणार, कितीतरी पूर आले.
हसनाळ आणि रावणगाव हे पूरग्रस्त गाव जे आहे ते पुराच्या पाण्यात उद्ध्वस्त झाले. आपण आज पाहणी केली.
आज मान्य खासदार अशोक चव्हाण साहेब आणि आमचे सहकारी आमदार तुषार राठोड साहेबांच्या आणि कलेक्टर, CO, SP यांच्या सगळ्यांच्या त्यामध्ये आणि SDM आम्ही सगळ्यांनी पूर्ण गावाची पाहणी केलेली आहे. गावात जवळजवळ सगळंच गाव उद्ध्वस्त झालेलं आहे आणि त्या हिशोबाने जी काय सरकारच्या वतीने मदत करता येईल ती ताबडतोब उद्या किंवा परवा माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्यामध्ये त्यांना ताबडतोब आम्ही मदत देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू आणि गाव पुनर्वसित करण्याकरता पण जे काही लवकरात लवकर पुनर्वसित करण्याकरता प्रयत्न करायचे ते तेवढे प्रयत्न करून लवकरच ते गाव पुनर्वसित करू.
गावकऱ्यांचा असा आरोप आहे की ते जे तिडके आहेत कार्यकारी अभियंता, त्यांच्या निष्काळजीपणामुळे हा सगळा प्रकार घडला.
त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. ऑलरेडी माननीय कृषी मंत्री त्याशी आले होते, त्यांनी सांगितलं होतं पुनर्वसन, आणि आज मी तुम्हाला सांगतो की त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.
जनावरं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाहून गेलेले आहेत.
त्यांना आम्ही सगळ्यांना कॉम्पेन्सेशन जे काही म्हणजे मदत करता येईल ती सरकारच्या वतीने सगळ्यांना मदत करणार आहोत आम्ही.
साहेब, आता पण आपण बघितलं
सर, आपण आढावा घेतलाय तर एकंदरीत जिल्ह्याची काय परिस्थिती, जिल्ह्यात किती नुकसान आहे काय?
जिल्ह्यात जवळजवळ 7 गावात मूळ नुकसान झालेलं आहे, बाकी आहे पण 7 गावात मूळ नुकसान झालेलं आहे. आम्ही तिकडे सगळीकडे पाहणी करून आम्ही ताबडतोब तिकडे जी काही मदत लागेल ती मदत करायला सरकारच्या वतीने आम्ही मदत करू.
मुद्दाम बाहेर साहेब, आता तुम्ही गावात आल्यानंतर ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी केली, तिडकेच्या विरोधात जे मोठा रोष पाहायला मिळतो, तिडकेचे एक लेखी पत्र आणि व्हिडिओ सुद्धा अवेलेबल आहे की गावात पाणी येणार नाही.
मी आपल्याला अगोदरच सांगितलं की तिडकेंवर नक्कीच कडक कारवाई केली जाईल, कुठल्याही प्रकारची त्यांना गय केलं जाणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई करू आम्ही.
साहेब, खरं तर अंबादास दानवे या ठिकाणी येऊन गेले, ते असं म्हणले की असंवेदनशील पालकमंत्री अतुल साहेब आहेत, लंडनला गेले, 7-8 तासाचा लंडनचा प्रवास आहे.
मी नक्कीच लंडनला गेलो होतो आणि एक महाराष्ट्रातलं मराठी दैनिक त्यांनी तिकडे कार्यक्रम ठेवला होता, त्या कार्यक्रमासाठी गेलो होतो. त्या कार्यक्रमानंतर माझ्या मिसेसचं काही ट्रीटमेंट होती, ती आम्ही तिकडे डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली होती, ते करून मी कालच आलो. काल आल्याबरोबर इकडे आलेलो आहे.
चव्हाण साहेब,
बाकी माझा रोज संपर्क होता, मी रोज कलेक्टर, SP, आमचे SDM, आमचे सगळे माझे स्टाफ या माध्यमातून आणि जी काही मदत पोचवायची ती आम्ही पोचवायचा प्रयत्न केलेला आहे.
साहेब, या गावासाठी विशेष पॅकेज मिळायला पाहिजे यासाठी काही प्रयत्न करणार आहे?
100% करणार. मी सांगितलं ना, आज नुकसान भरपाईचे सर्वे ऑलरेडी तुषार राठोड साहेबांनी मला अगोदरच 2-3 दिवसापासून ब्रीफ करत होते आणि त्याच्यावर आम्ही नक्कीच पूर्णपणे सरकार म्हणून पूर्णपणे मदत करू.
साहेब, रावणगाव जे टीन शेड उभारण्यात आले ते सुद्धा अतिशय बोगस आहेत, त्या ठिकाणी पाणी गळतं, विद्युत पुरवठा नाही.
त्याची तपासणी करू आम्ही.
चव्हाण साहेब.
हसनाळ गावा, मुखेड तालुक्यातील हसनाळ गावामध्ये आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. गाव हे पुनर्वसित झाले आहे. लोक अजूनही नवीन ठिकाणी जायची प्रक्रिया सुरू आहे. मुद्दा एवढाच आहे की पावसाचं प्रमाण हे अधिक झालं, पाणी अनपेक्षित प्रमाणे या ठिकाणी अचानक जास्त आल्यामुळे हे नुकसानीची तीव्रता या ठिकाणी जास्त दिसते आणि आहे वस्तुस्थिती आहे.
अरे
लोकांची शेती गेली, माणसं मृत्युमुखी पडली, जनावरं गेली आणि पाणी वाटलं नव्हतं एवढं भरेल. गॉर्ज फिलिंग संदर्भामध्ये काही मतभेद आहेत. गॉर्ज फिलिंग कदाचित केलं नसतं तर कदाचित पाणी एवढं भरलं नसतं किंबहुना आलं, असं वेगवेगळे तर गावातल्या लोकांचं म्हणणं आहे. मुद्दा एवढाच आहे की गावाचं त्वरित पुनर्वसन होणं हे महत्त्वाचं आहे. पालकमंत्री महोदय लक्ष घालतात, आमदारही लक्ष घालून आहेत, आम्ही सुद्धा सहकार्य करू त्याच्यामध्ये आणि त्यामुळे ताबडतोब नवीन गावात पुनर्वसन होणं ही काळाची गरज आहे. त्याकरता माननीय मुख्यमंत्री सहकार्य 100% पूर्ण होईल. संपूर्ण जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, पण सगळ्यात जास्त मुखेड तालुक्यामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि तीव्रता खूप आहे, लोकांच्या भावनाही तीव्र आहेत, त्यामुळे पुनर्वसन लवकर होणं, नुकसान भरपाई जी काही देणं शक्य आहे ते दिलं पाहिजे शासनाने, हीच आमची भूमिका आणि लोकांना दिलासा द्यायचं काम लवकरात लवकर आपण करू.
सर, अनेक वर्ष झाले तर या लोकांचं म्हणणं आहे की आतापर्यंत आम्हाला घरं वगैरे मिळालेली नाही, जागा मिळालेली नाही.
असं आहे की काही ठिकाणी मावेजावर डिस्प्यूट होता, काही ठिकाणी जागेवर, असे अनेक असं आहे की अनेक वेळा एकमत होत नाही, त्याच्यामुळे डिस्प्यूटमुळे गोष्टी राहून जातात, त्यातला हा भाग असू शकतो.